मंडळी नमस्कार नमस्कार. ग्रामीण भागातील हरिनाम सप्ताहाची पर्वणी म्हणजे आम्हा चाकरमान्यांना एक भक्तीचा मेळावाच असतो आणि हा असाच मेळावा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुक्काम पोस्ट हडलगे, तालुका गडहिंग्लज इथे भरणार होता आणि निघाली आमची ही वारी त्या सुंदर अशा भक्तीच्या मेळाव्यासाठी. मग दर्शन झालं पंढरीच्या पांडुरंगाचं, सुरू झाला सुंदर असा भक्तीचा सोहळा. मी अनुभवला, तुम्हीही अनुभवा सुंदर भक्तीचा सोहळा. चला भक्तीच्या सुंदर सोहळा. साधारणतः सव्वीस तारखेचा हा सुंदर सोहळा पाहत असताना सुरू झाली सत्तावीस तारखेला होणाऱ्या महाप्रसादाची तयारी. मग आपली कार्यकर्ते मंडळी केलेला सुंदर असा महाप्रसादाचा बाजार घेऊन सुरू झाली रात्री आचारी वर्गाची धडपड. जवळजवळ एक हजार ते दोन हजार माणसांना जेवता येईल असं सुंदर असा आचारीचा हा सुंदर
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
प्रसाद.
निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा कानडा राजा हो कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
लांब लांब.
फुकाटे जीवन करी जीवित अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर परव नोहे जाणी जे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदाय विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हा नाम्याची खीर चाखतो, हा नाम्याची खीर चाखतो, नाम्या नाम्या आ आ हा नाम्याची खीर चाखतो, हा नाम्याची खीर चाखतो, बाजी गुरे राखतो, हा नाम्याची खीर चाखतो.
सेवेमध्ये तेने मुक्तीसाठी साधियल्या. हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना करू कधी. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये दोन ते अडीच दिवस हा सोहळा सुंदर असा चालू आहे आणि त्या सोहळ्याचा सर्वात महत्वाचा जो आजचा हा तीर्थ प्रदर्शनाचा लाभ आहे तो आजचे उत्कृष्ट मानकरी ज्यांनी अखंड हरिनाम सप्ताह सेवा दोन हजार पंचवीस मध्ये महाप्रसादाचे देणगीदार सौ सुशीला श्री मारुती मुन्नाका भोगलेकर, माजी सरपंच, निवृत्त शिक्षक वारकरी सौ मायाका श्री वसंत मारुती जंगलेकर आणि अग्निशामक अधिकारी मुंबई याच्या वतीनं प्रेमाचं आणि आपुलकीची एक संदेश म्हणून आता देण्यात आलेला आहे. आता हा सुंदर सोहळा तुमच्या उपस्थितीत सुरू आहे. ते करत असताना असा हा सोहळा सुरू असताना तुम्ही विशेष करून आज रात्रभर पूर्ण आपले आचार्य वर्ग तुमच्यासाठी रात्रभर धडपड करत आहे. तो सुंदर असा प्रसाद आता तयार झालेला आहे आणि हा प्रसाद वाटप करत असताना संपूर्ण मायबाप बंधुभगिनींना, मित्रमंडळींना काळजीची नम्र विनंती आहे, आपल्याकडून प्रसादाचं कुठेही नुकसान होणार नाही याची काळजी घ्या, कारण आनंद.
बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, पहावा विठ्ठल जीव भाव म्हणत हा सुंदर सोहळा संपन्न झाला आणि खऱ्या अर्थानं एक आनंदमय जीवनाचा खरा आनंद भेटला. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. हा सुंदर सोहळा अनुभवत असताना एक भक्तीचा रस आपल्या अंगात भिनल्याची जाणीव झाली. जीवनात जगत असताना हे माझं ते माझं कशासाठी बघायचं, अतिलोभ दुर्दैवाचं कारण का बघायचं बनायचं, निश्चित आहे का सांगा उद्याचा दिवस बघायचं, जन्म मरण आपणच ठरवायचं, तर मग नियतीनं कोणतं काम करायचं, नियतीच्या हातातच पूर्ण जीवनाचा खऱ्या अर्थानं हा संसार आहे. हा करत असताना हा सुंदर असा देवाचा जागर, भक्तीचा मेळा सुंदर असा अनुभवला. मंडळी, मुक्काम पोस्ट हडलगे, तालुका गडहिंग्लज इथला हा सोहळा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये का जरूर कळवा. इथंच थांबतो के के न्यूजमध्ये. परत असाच नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी जरूर भेटूया. धन्यवाद. राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.